नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये दोन पदाचे निकाल बघणार आहोत. एक निवड यादी बघणार आहोत आणि एक निकाल बघणार आहोत. जो पेपर 17 ऑक्टोबर 2023ला झालेला होता. बघू शकता आपण, 17 ऑक्टोबर 2023ला ही लेखी परीक्षा झालेली होती आणि याचा निकाल लागलेला आहे. फक्त 134 मार्कवर टॉपर आहे. बघू शकता, मराठीला 24 गुण पडलेला आहे, इंग्लिशला 24, त्यानंतर GKमध्ये 20, मॅथ रिझनिंगमध्ये 24 आणि तांत्रिकमध्ये 42, एकूण 134 मार्क पडलेले आहे. आणि प्रथम येणारी महिला उमेदवार आहे, बघू शकता आपण. आणि त्यानंतर 120वाला सेकंड टॉपर आहे, म्हणजे डायरेक्ट 14 मार्कचा फरक, म्हणजे किती कमी इथे कट ऑफ लागलेला आहे. आणि जिल्हा परिषद बघू शकता कोणती आहे, तर गडचिरोली जिल्हा परिषद आहे. ठीक आहे. आणि पदाचं नाव बघू शकता आपण, रिक्रुटमेंट ऑफ लिव्हस्टॉक सुपरवायझर. ठीक आहे, या पदाची ही निकाल लागलेला आहे. आणि पास होणारे विद्यार्थी जर चेक केले तर फक्त 28 विद्यार्थी हे पास झालेले आहे. ठीक आहे, फक्त 28 विद्यार्थी हे पास झालेले आहे. तर यानंतर पुढील पद बघूया कोणता आहे, जे निवड यादी लागलेली आहे. तर पहा, अंतिम निवड सूची लागलेली आहे आणि निवडीचा प्रवर्ग बघू शकता, खुला समांतर आरक्षणाशिवाय म्हणजे ओपन, आणि एकूण भरावायची पदे आहेत ओपनमध्ये 61 आणि कोणत्याही रिझर्वेशनशिवाय 45 भरायची आहे आणि बाकी आपण बघू शकता. तर पहा, टॉपर फक्त 142 मार्कवाला महिला उमेदवार आहेत. आणि जर इथे कट ऑफ बघायला गेलो आपण तर इथे 61 उमेदवार यांना पाहिजे आहे. आणि बघूया आपण कट ऑफ किती गेलेला आहे. तर पहा, इथे फक्त 51 उमेदवार मिळालेले आहे. लास्ट बघू शकता 90 मार्कवाला. ठीक आहे, आणि इथे 61 जागा होत्या आणि 61 पैकी फक्त 51 उमेदवार मिळालेले आहे, म्हणजे इथे पाससुद्धा झालेले नाही आहे. म्हणजे 90 मार्क घेणंसुद्धा विद्यार्थ्यांना कठीण झालेलं आहे या ZPला. तर पहा, आपण ही ZP आहे, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद धाराशिव, जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, दुसरा मजला, धाराशिव. ठीक आहे, त्यानंतर बघा, पदाचं नाव काय, तर आरोग्य सेवक महिला या संवर्गातील रिक्त पदे भरण्याची अंतिम निवड यादी लागलेली आहे. ठीक आहे, तर या पदासाठी ज्या ज्या महिला उमेदवारांची निवड झाली आहे त्या सर्वांना खूप खूप अभिनंदन, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. अपडेटमध्ये राहण्यासाठी आणि ही लिस्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामवर टाकलेली आहे, लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.